नमस्कार, व्हॉइस ऑफ वेणुग्रामच्या वारी विशेष कार्यक्रमात तुमचं स्वागत आहे. तो एक देव नाही, तो एक भावना आहे. तो एक मूर्ती नाही, तो चालत आलेला जिवंत अनुभव आहे. हो, विठोबा पांडुरंग माझा विठ्ठल. महाराष्ट्राचा आराध्य दैवत, पंढरपूरच्या चंद्रभागा तीरावर उभा असलेला, हात कमरेवर ठेवलेला, भक्तांच्या मनात घर करून राहिलेला. आज आपण ऐकणार आहोत एक अनोखी कथा, सेवा, समर्पण आणि भक्तीची, पुंडलिकाची आणि विठ्ठलाची. पूर्वी पुंडलिक हा आपल्या आई वडिलांची सेवा करत नव्हता, परंतु एका प्रवासात त्याला जीवनाचा खरा तत्व समजला. आई वडिलांची सेवा हीच खरी भक्ती. तो बदलला, पूर्णपणे आई वडिलांच्या सेवेला समर्पित झाला. आणि मग खुद भगवान श्रीकृष्ण पंढरपूरला आले, पुंडलिकाच्या दारी उभे राहिले. पण पुंडलिक आपल्या आई वडिलांची सेवा करत होता. त्याने देवाला थांबायला सांगितलं आणि एक वीट बाहेर टाकली. देवा, ही वीट घ्या आणि थांबा, माझी सेवा अर्धवट सोडता येणार नाही. आणि त्या दिवसापासून तो देव अठ्ठावीस युगे तिथंच उभे आहे अजूनही. पंढरपूरच्या विठोबाची मूर्ती म्हणजे भक्ती, प्रेम आणि प्रतीक्षेचा अमर संदेश. किती भक्त येवो त्याला नकार नाही. विठ्ठल सर्वांचा आहे. विठ्ठल म्हणजे सेवा, विठ्ठल म्हणजे समर्पण, विठ्ठल म्हणजे माझ्या मनाचा राजा, माझा माऊली. आज हजारो वारकरी टाळ मृदुंगाच्या गजरात ज्ञानोबा तुकाराम म्हणत ओल्या डोळ्यांनी ओढीने चालत आहेत. पंढरपूरच्या वाटेवर त्यांचा गाणा एकच, माझा विठ्ठल तू करीत असे वारी वाट तुझी. ही वारी फक्त चालणं नाही, ही एक चालती भावना आहे, भक्तीचा प्रवास आहे.
पावसाच्या सरी अंगावर घेत मनात फक्त एकच ध्यास, बोलावा विठ्ठल, पाहावा विठ्ठल, व्हावा विठ्ठल. आषाढी एकादशीच्या पार्श्वभूमीवर वारकऱ्यांची पंढरीची वारी भक्तीचा महासागर यंदाही सुरू झाली आहे. राज्यभरातून विशेषतः बेळगाव, खानापूर, चिक्कोडी आणि येळ्ळूर परिसरातून हजारो भाविक पदयात्रेवर निघाले आहेत. हातात भगवे झेंडे, पायात चिखल, तोंडात हरिनाम. वारी म्हणजे केवळ परंपरा नाही, ती आहे श्रद्धेची, भक्तीची, एकतेची जिवंत साखळी. SantTukaram आणि SantDnyaneshwar महाराजांच्या पालख्या मोठ्या भक्तिभावाने मार्गक्रमण करत आहेत. पावसात भिजलेले अंग आणि विठ्ठलाच्या दर्शनासाठी आतुरलेले मन, हीच खऱ्या वारीची ओळख आहे. यंदाच्या वारीत तरुण, वृद्ध, महिला आणि लहान मुले सर्वच उत्साहाने सहभागी झाले आहेत. गावोगावी वारीचं स्वागत, रिंगण सोहळा, भजन कीर्तनाचा गजर आणि विठ्ठल नामाचा गारवा. संपूर्ण वातावरण विठ्ठलमय झालं आहे. पंढरपूरला पोहोचण्यासाठी अनेक वारकऱ्यांनी
बोला.
वैकुंठवासी परमपूज्य मौनानंद महाराज म्हणजे तुकाराम महाराज यांच्या आशीर्वादाने गेली तेरा वर्ष पायी दिंडी चाललेली आहे, पालखी सोहळा चाललेला आहे आणि या पालखी सोहळ्यातील बेळगाव आणि परिसरातील जवळजवळ पंचवीसहून अधिक गावातील माऊली भक्त या पालखी सोहळ्यामध्ये सहभागी झालेले आहेत. उन्हातानाची आणि त्याचबरोबर पावसाची कशाची तमा न बाळगता माऊलीचं दर्शन घेण्यासाठी हे माऊली भक्त अतिशय अतिशय आतुरलेले आहेत. वाटेमध्ये येणाऱ्या अनेक समस्यांच्यावरती मात करून विठ्ठल दर्शन कसं मिळेल, माऊली दर्शन कसं मिळेल यासाठीची उत्सुकता या संपूर्ण माऊली भक्तांच्या मध्ये लागलेली आहे. आणि हे माऊली भक्त आज बेळगावहून निघता आहेत. त्यांच्या या प्रवासामध्ये माऊलीने कोणत्या प्रकारच्या अडीअडचणी आणू नयेत, आरोग्य चांगलं लाभोत, त्याचबरोबर माऊलीचं दर्शन होत आणि अशीच ही परंपरा अखंड आम्हाला मिळण्याची संधी मिळोत अशी अपेक्षा मी आजच्या या दिनी तुम्हा सर्वांच्या वतीने अपेक्षतोय. माऊली नक्कीच आम्हाला सहकार्य करेल आणि येता जो मार्ग आहे त्यांचा तो सुखद होईल अशी प्रार्थना मी माऊलीकडे पुन्हा एकदा करतोय. ज्ञानदेव तुकाराम भक्त ज्ञानेश्वर महाराज की जय.
वैष्णव सदनाश्रम येळ्ळूर धामणे ते पंढरपूर पायी दिंडी आमची गेल्या चौदा वर्षापासून सुरुवात आहे. या दिंडीची सुरुवात वैकुंठवासी गुरुवर्य तुकाराम महाराज मुरगोड यांच्या या मार्गदर्शनाखाली आम्ही दिंडी पंढरपूरला दरवर्षी आषाढीला जाते आणि यावर्षी त्याच पद्धतीनं सुद्धा काल सकाळी आठ वाजता येळ्ळूरहून सुरुवात झालेली आहे आणि मुक्काम रात्री जुने बेळगाव येथे होऊन आज जुने बेळगावहून सुरुवात झालेली आहे. आज आम्ही चन्नम्मा सर्कलमध्ये उपस्थित आहोत. ही अशीच दिंडी कायमस्वरूपी चालणार आहे. या दिंडीमध्ये जवळजवळ तालुक्यातील आणि खानापूर तालुक्यातील तीनशे साडेतीनशे भाविक आहेत आणि असंच आम्हाला आमच्या गुरुवर्यांच्या आशीर्वादानं ही दिंडी चालत आहे. आमचे दिंडीचे चालक हरिभक्तपरायण मारुती महाराज सांबरेकर या दिंडीला मार्गदर्शन करत आहेत. त्यांच्याच मार्गदर्शनाखाली आम्ही दिंडी दरवर्षी जात आहे. अशाच पद्धतीनं आम्ही दरवर्षी ही दिंडी पंढरपूरला जाईल आणि पंढरपूर इथं या भागातील सर्व नागरिकांना, शेतकऱ्यांना सुखशांती लाभो ही मागणी आम्ही करणार आहोत पांडुरंगाकडं. एवढे बोलून मी पुंडलिक वरदे हरी विठ्ठल बाळू केरवाडकर धामणे, दिंडीचे अध्यक्ष.
पंधरा ते वीस दिवसांची पदयात्रा स्वीकारली आहे. वाटेत कितीही अडथळे आले तरी भाविकांची आस्था अबाधित आहे. यात्रेच्या मार्गावर सुरक्षा, आरोग्य आणि सुविधा यासाठी स्थानिक प्रशासन, स्वयंसेवक आणि सामाजिक संस्था कार्यरत आहेत. ही केवळ पदयात्रा नाही, ती आहे अंतःकरणातून निघालेली भक्तीची चाल, विठ्ठलाच्या दर्शनासाठी आंतरिक ओढ. voice of venugram कडून सर्व भाविकांना येणाऱ्या आषाढी एकादशीचे हार्दिक शुभेच्छा. जय जय रामकृष्ण हरी. पुंडलिकाच्या त्या विठावर उभा असलेला विठ्ठल अजूनही सांगतोय, सेवा हीच खरी पूजा, भक्ती ही खरी योग्यता. आजच्या या भक्तिरसात नायलेल्या दिवशी चला आपणही आपल्या जीवनात थोडंसं थांबूया, थोडं समजून घेऊया आणि मनाच्या विटेवर विठोबाला जागा देऊया. जय जय रामकृष्ण हरी.